बंद वगैरे काही पडलेला नाही बरं का. व्हिडिओ बंद केलेले होते कारण काही असतात आपले जवळचेच जळणारे, त्यांना व्हिडिओ काही आवडत नव्हता. मेहनत आपण करत होतो आणि हातपाय त्यांचे दुखत होते म्हणून. नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. मित्रांनो, काल रात्री एका भावाचा कॉल आला आणि त्यानं मला सांगितलं की भैया म्हणे खूप दिवस झाले तुमची स्टोरी नाही, स्टेटस नाही, यूट्यूबवर व्हिडिओ नाही, अं, का तुमचा गोट फार्म बंद पडला वाटतंय? कारण हा गोट फार्म चालू कमी आणि बंद जास्त पडत आहे सध्याच्या पिरियडमध्ये. तर त्याला पण वाटलं की माझा पण गोट फार्म बंद वगैरे पडला की काय. तर त्यानं मला रात्री कॉल केला होता. तर भावा, गोट फार्म बंद कोणाचा पडतो माहितीये का? ज्याच्या मेहनतीमध्ये कमीपणा येतो किंवा कामामध्ये दुर्लक्षपणा येतो. तर मित्रा, गोट फार्म तर बंद पडलेला नाही, उलट एका फार्मचे दोन फार्म केलेले आहे. आणि मी आता तुला माझ्या या व्हिडिओमधून ते फार्म वगैरे दाखवणार आहे. आता हा जो तर मित्रा, इथं माझा दुसरा फार्म ओपन केलेला आहे. ही जागा वगैरे घेतली आणि इथं दुसरा फार्म वगैरे चालू केलेला आहे. तर या फार्ममध्ये अ, या फार्ममध्ये आता काम शेड शेडचं काम वगैरे चालू केलेलं आहे व काही आपल्या दुसऱ्या जुन्या फार्ममध्ये जे जागा कमी पडत होती त्याच्यामुळं काही बकऱ्या इथं पण आपण अ, ठेवलेले आहे, पिल्ल बकऱ्या वगैरे. तर तो फार्म पण मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हा फार्म पण तुम्ही बघून घ्या. ही जागा आहे आणि हे काही चाळीस एक बकऱ्या इथं ठेवून आणि तीस एक पिल्ल ठेवलेले आहे, म्हणजे सत्तर एक नग इथं ठेवलेले आहे आपण. हा, तर मित्रा बघू शकता हे बकऱ्या आणि त्याचे पिल्ल. आणि फार्म बंद पडायचं, फार्म कोणाचा बंद पडतो माहितीये का? ज्याच्याकडे पिल्ल कमी असतात किंवा बकऱ्यामध्ये काही अडचणीमुळे मर, मोर्टिलिटी असे कारण आढळत असतात त्याच्यामुळं. आणि आपण तर स्वतः डॉक्टरच आहे, तर डॉक्टर असल्यामुळं काही आपल्याकडे जास्त पण मॉर्टिलिटी वगैरे काही येत नाही आणि बंद पडायचं तर विषयच नाही. आता हे दोन अडीच महिन्याचे पिल्ल आहे बघा, आता दूध पाजायचं आहे यांना, त्याच्यामुळं पिल्ल बघा कसं करताय. आता इथं डबल टेकन शेड बनवण्याचा विचार चालू आहे आपला. आणि आपला पहिला शेड पण खूप भारी आणि खूप व्यवस्थित अं, बनवलेला आहे, ते पण मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
तर बंद वगैरे काही पडलेलं नाही बरं का. व्हिडिओ बंद केलेले होते कारण काही असतात आपले जवळचेच जळणारे, त्यांना व्हिडिओ काही आवडत नव्हता. मेहनत आपण करत होतो आणि हातपाय त्यांचे दुखत होते, म्हणून कमेंट वगैरे चुकीचे टाकायचे किंवा चुकीचं बोलायचे. म्हणून जाऊ द्या ना, कशाला आपलं वर्क कोणाला दाखवता. काही मेडि मेडिकल्स आपलं मेडिसिन्स वगैरे काही आजारावर देणार मात कसं देतो ते सगळं काही मी व्हिडिओमध्ये सांगायचो, पण त्यांना काही आवडलं नाही, पटलं नाही. त्याच्यामुळं मला वाटलं जाऊ द्या, आपण आपलं वर्क आपण स्वतः करायचं, कशाला कोणाला सांगायचं. त्याच्यामुळं मी बंद केलं होतं सगळं काही सांगणं. पण आता असं वाटतंय की मला चालू करणं पडणार आहे, मला करावंच लागेल चालू, कारण काही लोकांना, काही मित्रांना, काही सपोर्ट करणाऱ्या लोकांना वाटतंय की माझा गोट फार्म बंद पडलेलं. गोट फार्म बंद नाही भैया, तीनशे प्लस बकऱ्या झालेली आहे आपल्याकडं आणि किड्स इतके जास्त आलेले आहे पिल्ल की आपली पिल्ल बॅच वाईज आपले पन्नास साठ पन्नास साठ बॅच वाईज अडीच तीन महिन्यात पिल्ल येतच राहतात आपल्या फार्मवर. फिमेल्स सगळं काही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहे. माझ्याकडे फिमेल्स किती आहे, मेल किती आहे, पिल्लाचं नियोजन कसं आहे, पिल्ल समजा चारा नियोजन कसं आहे, बकऱ्याचं क- कशा प्रकारे मी त्यांना चा मुक्तपणे चारतो आणि बंदिस्त पण काही बकऱ्या ठेवतो. तर सगळं काही सेल्फ वर्क करतो, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे बनवण्याला जास्त काही मी इंटरेस्ट दिलेला नव्हता. पण जाऊ द्या, चालता चालता व्हिडिओ पण बनवू आणि काही नवीन शेळी पालकांना थोडंफार सपोर्ट मिळेल आपला व्हिडिओच्या माध्यमातून. आणि काही समजा आजार वगैरे असेल तर ते सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांगू, प्रॅक्टिकली आपण नॉलेज घेतल्यावरच, कारण मी डॉक्टर आहे आणि त्या आजारावर मात दिल्यावरच त्याच्यावर व्हिडिओ म्हणजे बनवणार आहे. कारण असं काही बनवायचं आणि काही दाखवायचं हे आपल्याला जमत नाही. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर जय श्रीराम. चला.